ओम वृक्षाय नमः.
ओम वृक्षाय नमः.
पण काय आपलं नाव?
सुभाष भाऊसाहेब जाधव,
सुभाष भाऊसाहेब जाधव. गाव,
लोणी बुद्रुक, तालुका Vaijapur, जिल्हा संभाजीनगर.
तालुका? हं. किती आंबे लावले तुम्ही?
दीड एकर,
बर, किती दिवस झाले लावून? कुण्या वर्षी लावलेत?
दोन वर्षे, दोन हजार चोवीस तेवीसला
दोन हजार जून दोन हजार तेवीसला लावलेत. बर, कशा पद्धतीने लावलेत आपण आंबे?
चौदा बाय तीनच्या लावल्या.
अंतर चौदा बाय तीन ठेवलंय.
हो,
आणि लागवडीची पद्धत रोप लावलंय का काय केलंय तुम्ही?
कोया लावल्या, कोया कोया
कोया कोणत्या कसल्या कोया होत्या?
गावरान आंब्याच्या
गावरान आंब्याच्या कोया होत्या.
कलम केली, त्याच्यावर केसर.
एका ठिकाणी किती किती लावल्या?
सात पाच सात सात कोया,
सात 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 कोया टाकल्या एका ठिकाणी. बर, मग ह्या लोणी गावामध्ये किती शेतकऱ्यांनी असं काम केलंय?
चार शेतकऱ्यांनी केल्या.
चार शेतकऱ्यांचं मिळून किती झाड आहे सर्वांचे?
आता होतीन दहा एकर होतीन आता.
दहा दहा हजार झाडं होतील. हा, बर.
हो,
आता हे जे चालू आहे काम हे कुणाचं आहे?
ते सरपंचच आहे, गणेश भाऊ सरपंच.
सरपंच. हा, आणि सरपंचाच्या मार्गदर्शनाने लोणी बुजुर्ग या गावी मागील तेवीसला आपण काही बगीचा तयार केला शेतकऱ्यांचा. हा या बाजूला बगीचा पाहू शकता आणि या बगीच्याचे रिझल्ट बघून त्यांनी परत आता बगीचा वाढवलेला आहे. जय बाबाजी.
जय बाबा जय.